परिसरातील मुले क्रिकेट खेळत असताना चेंडू जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या छतावर गेल्याने तो चेंडू काढायला जाणाऱ्या एका युवकाला अचानक चार अभ्रक आणि रक्ताने माखलेल्या पिशवी दिसून आल्याने तो चक्रावला. ही खळबळजनक घटना अकोला शहरात घडली. हीच माहिती परिसरात पसरताच एकच खळबळ उडाली. पोलिसांनी धाव घेऊन पाहणी केली असता ते सुद्धा काही वेळ चक्रावलेत. अभ्रक शाळेच्या छतावर कसे आणि कोणी आणून टाकले या शोधात पोलीस शोधकामाला लागले आहेत. विशेष म्हणजे या शाळेच्या काही अंतरावर महिला जिल्हा रुग्णालय असल्याने संशयाची सुई त्या दिशेने जात आहे.
अकोला येथील जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेच्या छतावर चार नवजात अर्भकांचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. ही माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या एकच नवजात अर्भक दिसत आहे. बाकीचे मानवी अवशेष असू शकतात, परंतु वैद्यकीय अधिकारी सांगेपर्यंत याची पुष्टी करता येणार नाही. मात्र या घटनेने संपूर्ण शहर आणि जिल्ह्यातील सर्वांनाच हादरून सोडले आहे. कारण ज्या ठिकाणी नवजात बालकांचे अवशेष होते तेथून महिला जिल्हा रुग्णालय फक्त पाचशे किंवा हजार यार्ड अंतरावर आहे. पोलिसांनी या प्रकरणी पंचनामा करून सर्व नवजात बालकांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी वैद्यकीय महाविद्यालयात पाठवले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करून ही घटना कोणी घडवली याचा तपास सुरू केला आहे.
या ठिकाणी एक अर्भक आढळून आला आहे. त्याच्या बाजूला मांसाचे तीन भाग आढळून आले आहेत. याच्याबद्दल वैद्यकीय अधिकाऱ्यांचा अभिप्राय घेतल्यानंतरच पुढच्या गोष्टी आपल्याला समजतील.
नेमकं चार असल्याची जी माहिती आहे किंवा सोशल मीडियावर ज्या माहिती आहेत त्यांना खंडन कसं करता येईल?
आणि इथं तर आपल्याला प्रथमदर्शी जे दिसत आहे ते एक अर्भक दिसत आहे आणि त्याच्या बाजूला काही मांसाचे तुकडे जे आहेत तर ते वैद्यकीय अधिकारी याबाबत आपल्याला स्पष्ट सांगू शकतात.
जिल्हा परिषद उर्दू हायस्कूलच्या शाळेच्या आवारात काही मुले क्रिकेट खेळत होती. त्याच क्रिकेटचा चेंडू या छतावर जाऊन पडल्याने लहान मुलांनी रस्त्याने जाणाऱ्या एका युवकाला चेंडू काढण्यास सांगितले. एवढ्यात तो तरुण छतावर चढला आणि त्याची नजर एका रक्ताने माखलेल्या पिशवीकडे गेल्याने त्याला भीती वाटल्याने पाहणी केली असता चक्क चार अभ्रक दिसून आले आणि हीच माहिती परिसरात देताच परिसरात शेकडो नागरिकात एकच खळबळ उडाली. एकशे बारा क्रमांकावर फोन करून पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून ताब्यात घेतले. घटनेची माहिती या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
बॉल गेला होता तर मी तिकडून चौकातून आलो रत्ना प्लॉटमधून. तो दादा म्हणे माझा बॉल वर गेला म्हणे, मला चढता येत नाही म्हणे वरे, तू माझा बॉल काढून दे म्हणे. मी तिचा बॉल काढून दिला तर रक्ताची पन्ने सर भरले होते सर. तर ते खोलून पाहिले सर, त्याच्यामध्ये चार लेकरं होते सर.
हे कुठं दिसलं तुला?
हे सर आपला हे उर्दू उर्दू हायस्कूल आंबेडकर नगर उमरी रोड.
ते बघितलं सर, शूटिंग काढले मोबाईल होतं मग ह्यामध्ये शूटिंग काढले, लेकरा शूटिंग दाखवलं सर, मॅम लेकर सर भेट सगळं म्हणजे सगळं भेटलं सर.
त्याच्यानंतर पोलीसवाल्याला कॉल केला, पोलीसवाल्याने इन्क्वायरी चालू केली त्याची. पोलीसवाले आले, त्याच्यानंतर ते त्याला काय त्याची तपासणी आहे ते आतापर्यंत चालू आहे.
ज्या ठिकाणी अर्भकांचे हे अवशेष सापडले तेथून महिला जिल्हा रुग्णालय फक्त पाचशे ते हजार मीटर अंतरावर आहे. पोलिसांनी या प्रकरणी पंचनामा करून सर्व अर्भकांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी वैद्यकीय महाविद्यालयात पाठवले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करून ही घटना कोणी घडवली याचा तपास सुरू केला आहे.